मी व माझे तीन मित्र आम्ही नागाववरून निघून कोलाड या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत, हॉटेल मराठा पॅलेस या ठिकाणी. आणि आम्ही ताम्हिणी घाट आणि संतदर्शन हाडशी आणि संतदर्शन म्युझियम तसेच विठ्ठल मंदिर ही ठिकाणे एक्सप्लोअर करणार आहोत. सुरुवातीलाच काही आपण ताम्हिणी घाटातील धबधबे पण बघणार आहोत. ताम्हिणी घाट महाराष्ट्रातील एक घाटरस्ता आहे. हा रस्ता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच ताम्हिणी घाट. पावसाळ्यातील निसर्गाचे सौंदर्य अनुभवायचे असेल तर ताम्हिणी घाटास नक्कीच भेट द्यायला हवी. येस, फायनली आम्ही अशा उंच ठिकाणी पोचलेलो आहोत आणि इथूनच वेगवेगळ्या धबधब्यांना देखील सुरुवात होते आणि पूर्ण हा माणगाव आणि रायगड जिल्हा आपल्याला ह्या पॉईंटवरून दिसत आहे. आणि एक उंच कडा आहे डोंगराची, ही उंच कडा दिसत आहे. आणि परत आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. ही आहे आमची चार मित्रांची गँग आणि आता आपण पुढील प्रवास कसा होतोय ते बघूया. नागाव येथून निघून आमचा 100 किलोमीटर प्रवास पूर्ण झालेला आहे आणि अजून 63 किलोमीटर प्रवास बाकी आहे. ताम्हिणी घाटातील सुंदर असे निसर्ग सौंदर्य बघत बघत आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात करतोय. पौड या ठिकाणाहून आम्ही डावीकडे वळून केळवण या गावात पोचणार आणि तिथूनच हाडशी संतदर्शन या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. काही महत्त्वाचे धबधबे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात प्रसिद्ध असा देवकुंड धबधबा, नंतर मिल्की बार, नंतर त्रिवेणी धबधबा, ताम्हिणी धबधबा आणि पळशे धबधबा हे खूप लोकप्रिय धबधबे आहेत. तसेच सोमजाईश्वर महादेव मंदिर देखील प्रसिद्ध आहे, या घाटातच आहे. ते बघा, समोर आपल्याला दिसेल सोमजाईश्वर महादेव मंदिर. असेच ताम्हिणी घाटाचे सुंदर सुंदर निसर्ग बघत बघत आपण पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यामध्ये हाडशी या संतदर्शन या ठिकाणी पोचणार आहोत. संतदर्शन म्युझियम आणि विठ्ठल रखुमाई मंदिर हाडशी हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यामध्ये कोळवण या गावामध्ये आहे. हे ठिकाण 300 एकर या परिसरावर बांधलेले आहे आणि या म्युझियमची व मंदिराची वेळ आहे सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत. हाडशी पांडुरंग मंदिर श्री जाधव यांनी 2009 साली बांधले. विठ्ठल रखुमाई मंदिराच्या बाजूला श्री सत्य साईबाबांचे देखील एक छोटेसे मंदिर आहे. विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे हे मंदिर फक्त आपण बाहेरून बघू शकतो. चला आता आपण बघूया संत दर्शन हाडशी येथील खूप सुंदर असे संतांचे म्युझियम. पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन येथील श्री गणेश कुंभार यांनी ही कलाकृती साकारली आहे. चला बघूया माझ्याबरोबर.
संत दर्शन म्युझियम या म्युझियमची तिकीट आहे 200 रुपये इतके तिकीट आहे. संत दर्शन हाडशी येथे पूर्ण या संग्रहालयामध्ये 1220 इतकी शिल्पे आहेत. समोर जे दिसत आहे ना नंदी आणि शंकर पार्वती, हे या संग्रहालयातील सगळ्यात सुंदर आणि भव्य अशी कलाकृती आहे. ही कलाकृती बघून खरोखरच आपण कैलास पर्वतावरती आहोत असा भास होतो. खूप सुंदर असं हे शिल्प साकारलेलं आहे. काशी यात्रेला घेऊन जाणारा श्रावणबाळ आपल्याला इथे दिसत आहे आणि त्याच्या पुढे संत रविदास हे देखील आपल्या आईबाबांची सेवा करताना आपल्याला दिसत आहेत. याच्या पुढील शिल्प आहे भक्त पुंडलिकाचे, हे देखील खूप सुंदर असे शिल्प आहे. संत नामदेवांच्या आग्रहामुळे प्रत्यक्ष भगवंत जेवायला आले असे हे शिल्प आहे. संत जनाबाईंना धान्य दळण्यासाठी मदत करताना प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि त्याच्या मागे आहे संत जनाबाईंचा संसार दिसत आहे. संत ज्ञानेश्वरांचं खूप सुंदर असं शिल्प आहे आणि एका गुहेमध्ये साधू आहेत. खूप सुंदर असं शिल्प आहे. निर्जीव भिंतीवरून संत ज्ञानेश्वर व त्यांचे भाऊ बहीण चांगदेवांना भेटायला येतात. हे भिंतीवर आलेले पाहून चांगदेवांचे गर्वहरण होते आणि त्यांचा अहंकार गळून पडतो. हा असा भव्य असा देखावा शिल्पकाराने इथे साकारला आहे. समोर मागे चांगदेवांचा वाघ देखील आहे. संत एकनाथांनी वाळवंटामध्ये एका गाढविणीला पाणी पाजून जीवदान दिले असा हा देखावा आहे. संत गोरा कुंभाराच्या घरी भगवंत प्रत्यक्ष मडकी घडवायला आलेले आहेत असा हा देखावा, सुंदर देखावा साकारलेला आहे. संत सावतामाळी यांचा शेतामधील फळे, फुले, भाज्या पिकवणे हा त्यांचा व्यवसाय होता आणि विठ्ठलाचे ते निस्सीम भक्त होते. येथीलच एक सुंदर असं बैल आहे, खरा वाटेल असं हे शिल्प आहे. सगळ्यात सुंदर आणि भव्य असं शिल्प आहे शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेट. खूपच सुंदर शिल्प साकारलं आहे आणि विठ्ठलाचं एक छोटंसं मंदिर आपल्याला इथे बघायला मिळेल. संत केवळ आदरणीय व्यक्तीच नव्हते तर कुशल कवी देखील होते, ज्यांनी अभंग म्हणून ओळखली जाणारी असंख्य भक्तिगीते रचली. संतांच्या शिकवणीने लोकांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणले आणि जातीव्यवस्थेचे दुष्परिणाम दूर करण्यास मदत झाली. भक्ती चळवळीचा समाजावर व संस्कृतीवर मोठा प्रभाव पडला. यामुळे समाजात न्याय आणि शिक्षणाचे महत्त्व वाढण्यास मदत झाली. भक्ती चळवळीने संतांनी भक्ती व भगवंताशी एकरूपता याला महत्त्व दिले. साक्षात विठ्ठल संतांना कडेवर घेऊन वारीला जात आहे असे एक भव्य शिल्प इथे साकारले आहे.
महाराष्ट्राच्या पवित्र संतांनी इतर अनेक राज्यांच्या संस्कृतीवर खोलवर परिणाम केला. महाराष्ट्रातील भक्ती चळवळीमुळे वारकरी संप्रदायाची निर्मितीही झाली. अनेक संतांनी कविता व अभंग रचना केल्या. याचा मराठी भाषेच्या विकासाला फार मोठा हातभार लागला. महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. या सर्व संतांनी भक्तिमार्गाने समाजात जनजागृती केली. श्रीकृष्ण आपल्या गुरांना घेऊन रानात गेलेला एक सुंदर असं दृश्य आहे आणि त्याच्यात थोडं पुढे गेलं की महाराष्ट्राबाहेरील देखील काही संत आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. महाराष्ट्राबाहेरील काही संत आणि साईबाबांचा एक भव्य पुतळा आपल्याला समोरच दिसत आहे. बरेच जण व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. कृपया हा माझा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि फेसबुकवरून बघत असाल तर incredible_travels या पेजला फॉलो करा. Bye bye.